सगळं झालं होतं ना मध्ये?
झालं होतं, जागा न मिळाल्यामुळे.
नाही, मी तुम्हाला द्यायला तयार होतो. नंतर ती व्यक्ती म्हटली की मी देतो, त्यांनी काय केलं?
आता ते काय अडचणी आल्या, आता तुम्हाला सांगितलं ना, काय अडचणी आल्यामुळे ते राहून गेलं.
तसं नाही, तसं नाही. मग असं असेल तर मी डिक्लेअर एक मिनिट, असं असेल तर असं असेल तर मी साई समताला माझ्या वावरामध्ये कोपऱ्याला किती एक एक गुंठा ना
तीन जण टाकीची जागा देण्यासाठी तयार होते. ऐका ना, तुम्ही जो विषय मांडला, तीन जण शेतकरी जागा देण्यासाठी तयार होते, पण त्यांच्या काहींच्या वैयक्तिक अडचणी अशा होत्या का त्यांचा सातबारा हा एकत्रित, मॅडम बरोबर आहे ना, एकत्रित असल्यामुळं एकाची जरी इच्छा असली तर मला या चांगल्या कामासाठी योगदान द्यायचे, पण भावकी तीन भाऊ, आत्या, बहिणी असं सातबारा असल्यामुळं बाकीच्यांचे संमतीपत्रक न मिळाल्यामुळं या तांत्रिक तांत्रिक अडचणीमुळे त्या जागा कॅन्सल झाल्या.
टोटल आपल्याला किती नाही, टोटल आपल्याला किती गुंठे जागा हवी? बरं ठीक आहे, आता टोटल आपल्याला किती गुंठे जागा हवी आहे?
आपल्याला आता कमीत कमी दीड गुंठा टाकीसाठी जागा हवी आहे सर, बरोबर ना?
ठीक आहे, मी मी माझ्या नावाच्या सातबाराचा माझा सातबारा माझा सातबारा
हाच विषय आला सर. साहेब पण या ठिकाणी आपल्याला जागा द्यायला तयार होते, पण त्यांची जागा आपण घेऊ शकत नव्हतो, त्याला खूप तांत्रिक अडचणी येतात.
ठीक आहे, ठीक आहे. आता आपण प्रॅक्टिकली बोलू, आता आपण प्रॅक्टिकली बोलू.
साहेबांनी मोठ्या मनाने जागा दिली होती, पण तांत्रिक अडचणीमुळे आपण त्यांची जागा घेऊ शकलो नाही.
साई समताला माझ्या नावाचा सातबारा आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर मध्ये, त्यातील दीड गुंठे मी एका कोपऱ्यामध्ये दिली.
मंजूर आहे, मंजूर आहे सगळ्यांना.
सगळ्यांनी टाळ्याच्या स्वागत.
एकदा जोरात, एकदा जोरात टाळ्या.
सरपंच, एकदा टेक्निकली त्या जागेवर सगळीकडे पाणी जाते की नाही हे चेक करून
साई समता मंगल कार्यालय मॅडम.
मॅडम खूप उंच आहे,
त्यांनी
खाली झडलं पाणी जोरात.
विषय फक्त.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.